नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक.
खासदार कैसा हो? अपना खासदार कैसा हो?
ठाणे लोकसभा महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, पण नाराजी नाट्य नवी मुंबईमध्ये सुरू करण्यात आलंय. माजी मंत्री गणेश नाईक यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली. कारण असं, संजीव नाईक यांना तिकीट न दिल्यामुळेच त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात नाराज झालेत. त्यामुळे नवी मुंबईमध्ये दिवसभर राजकीय वातावरण आणि भूकंप नवी मुंबई शहरामध्ये झालेला दिसून आला. गणेश नाईक समर्थक आणि मुंबईत भाजप कार्यालयामध्ये जोरदार घोषणाबाजी करत जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. त्यामुळे नवी मुंबईमध्ये गणेश नाईक यांची मोठ्या प्रमाणात राजकीय ताकद आहे आणि त्यांना मानणारा एक मोठा वर्ग नवी मुंबई आणि ठाणे शहरामध्ये आहे. त्यामुळे गणेश नाईक यांच्या समर्थकांनी राजीनामा दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात खळबळ माजली आहे.
सगळे बघत आहात की आज इथे पूर्ण भाजपाची जी नवी मुंबईची कार्यकारिणी आहे, मग त्याच्यामध्ये महामंत्री असू दे, उपाध्यक्ष असू दे, विविध सेल आणि प्रकोष्ठ जे अध्यक्ष आहेत ते इथे उपस्थित आहेत. जी जिल्ह्याची कार्यकारिणी आहे त्याचे सगळे सदस्य इथे उपस्थित आहेत. तसेच आमचे सुपर वॉरियर, बूथ अध्यक्ष जे काही ग्राउंड लेवलपर्यंत काम करतायत ते सगळे आज इथे उपस्थित आहेत. आज दादांनी जी सकाळी बैठक घेतलेली आणि त्याच्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष संजीव संदीप नाईक साहेब ह्यांनी आम्हाला सगळ्यांना समजूत काढण्यासाठी इथे बोलवलेलं होतं. कालपर्यंत तुम्ही बघत होतात की वेगळ्या वेगळ्या सभा इथे झाल्या. दिनेश शर्माजी जे आपले महाराष्ट्राचे प्रभारी आहेत या लोकसभा निवडणुकासाठी, ते स्वतः आलेले आणि त्यांच्या समोर एक मोठी बैठक झाली आणि त्यावेळेसही आम्हाला कुठेही असं चिन्ह आढळून आलं नाही की ही जी सीट आहे ती भाजपाला मिळणार नाही. तसेच परवा आम्ही जेव्हा आम्हाला भाजपाच्या रवींद्र चव्हाण साहेब, आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी बोलवलं तिथे आम्हाला ठाण्याला, तेव्हाही त्यांनी हेच सांगितलेलं की भाजपा ला जर का ह्या प्रभागातून जर का ह्या विभागातून जेव्हा त्यांचं नाव ठरेल तेव्हा संजीव नाईक साहेबांचंच नाव ठरणार आहे. आणि या अपेक्षेने आम्ही मागचे अनेक महिने सगळे जेवढे कार्यकर्ते आहोत ते भरपूर काम केलेलं आहे. आम्ही भाजपाचं तुम्हाला माहिती आहे, कार्यकारिणीच्या माध्यमातून खूप कामं होत असतात, तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक कार्यक्रम दिले जात असतात आणि प्रत्येक जणांनी रोजचे जे काही कार्यक्रम आहेत ते सगळे केलेले होते. तळागाळापर्यंत लोकांपर्यंत दोनदा नाही तीनदा पोहोचून आपलं जे लोकसभेमध्ये आपलं जे ध्येय आहे की इस बार चारसो पार, म्हणजे मोदीजींना चारसो पार घेऊन जायचे, चारशे सीट्सच्या वरती आम्हाला या सीट्स जिंकून आणायच्या भाजपाच्या, हेच ध्येय होतं आणि त्याच्यासाठी सगळे मिळून आम्ही काम करत होतो. पण आम्ही जेव्हा ठाणे लोकसभाची जेव्हा तयारी चालू होती तेव्हापासून आमचं एकच मागणी होती की या लोकसभेमध्ये सहा आमदार जे आहेत त्याच्यापेक्षा चार, त्याच्यापासून त्याच्यामधले जे चार आमदार आहेत ते सगळे भाजपाचेच आहेत आणि म्हणून मेजॉरिटी भाजपाची आहे. इथे जे राहणारे नागरिक आहेत ते सगळे भाजपाचेच वोटर्स आहेत आणि म्हणून हे फार क्लिअर होतं की ही जी सीट आहे ती भाजपाला मिळाली पाहिजे. पण आज कालच्या सकाळी साडेदहा वाजता जेव्हा टी व्हीवरती आम्ही सगळ्यांनी ऐकलं की ही सीट शिवसेनेला दिली गेलेली पाहिजे दिली गेलेली आहे, तेव्हापासून आज सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर होता. आमचे सगळ्यांचे मोराल एकदम डाऊन झालेले आहेत आणि आम्ही सगळे हाच विचार करतोय की ह्याच्या पुढे आम्ही कसं काय काम करायचं, कारण आम्ही जेव्हा अपेक्षा करत होतो ती अशा कॅन्डिडेटची अपेक्षा करत होतो जे संजीव नाईक साहेब आमचे जे उमेदवार आहेत त्यांची त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, त्यांनी ह्याच्या पुढेही ते माजी खासदार आहेत, त्यांनी ह्याच्या मागेही खूप काम केलेलं आहे, तसेच ते केपेबल कॅन्डिडेट होते आणि त्यांना तिकीट न देता एक नवीनच व्यक्तीला इथून तिकीट दिलं गेलेलं आहे. असं बघायला गेलं तर ठाणे शहर जे आहे किंवा नवी मुंबई जे आहे हे देशामध्ये सगळ्यात एकदम स्पीडनी फार फास्ट वाढणारं डेव्हलपिंग शहर आहे. आम्ही नवी मुंबईला एकविसावं शतकाचं शहर ह्याच्यासाठीच म्हणतो कारण सगळ्यात जास्ती डेव्हलपमेंट ह्या शहरात झालेली आहे आणि म्हणून जेव्हा ह्याचा एक उमेदवार जेव्हा नागरिकांपुढे जातो की मी तुम्हाला रिप्रेझेंट करणार आहे लोकसभेमध्ये, तेव्हा त्याच्याकडून अपेक्षाही लोक नागरिकांच्या वेगळ्या असतात. इथे सगळे सुशिक्षित लोक राहतात आणि या सुशिक्षित लोकांना त्यांचा उमेदवार तसाच हवा होता, पण आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा भंग झालेल्या आहेत आणि म्हणून आज आम्ही सगळ्यांनी इथे कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे की ह्या आमच्या नवी मुंबईला आम्हाला त-, जसा आम्हाला सुटेबल आहे तसाच आम्हाला कॅन्डिडेट मिळाला पाहिजे. संजीव नाईक साहेब हे आमचे जे कॅन्डिडेट आहेत ते योग्य आहेत या पदासाठी. अजूनही फॉर्म भरला गेलेला नाहीये. जरी ह्यांचा जे कॅन्डिडेट आहे आता शिवसेनेचं नाव डिक्लेअर झालं असतं तरी फॉर्म भरला गेलेला नाहीये, अजूनही वेळ आहे. आम्ही पक्षश्रेष्ठींना विनंती करतोय, भाजपाच्या पक्षश्रेष्ठींना आणि या यु-, महायुतीमध्ये असणारे बाकी अनेक पक्षांचे ज्या श्रेष्ठी आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही विनंती करतोय की ह्याचा पुनर्विचार झालाच पाहिजे आणि जर का ह्याच्यावर पुनर्विचार होणार नसेल तर भाजपाची जी कार्यकारिणी आहे ती या इलेक्शनमध्ये काम करणार नाही. आम्ही भाजपाच्या विरोधात काम आम्ही आम्ही आमचे जे काही स्टेटमेंट आहे, आम्ही काही पक्षाच्या विरोधात देत नाहीये, पण आमचं म्हणणं आहे की आम्हाला सुटेबल कॅन्डिडेटच मिळायला पाहिजे आणि आम्ही जी अपेक्षा केलेली होती तेच कॅन्डिडेट आम्हाला मिळाले पाहिजेत. आणि म्हणून आम्ही निषेध करण्या करायला इथे सगळे आज उपस्थित आहोत. आणि तुम्ही बघताय की आमचे सगळ्यांचे राजीनामे तुम्ही बघा, आता आज किती राजीनामे इथे सगळे लोकांनी जेवढे कार्यकर्ते बसलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी आपले राजीनामे इथे दिलेले आहेत. हे आता सुपूर्द करण्यासाठी आम्ही बावनकुळे साहेबांना भेटणार आहोत आणि हे राजीनामे त्यांच्या पुढे देणार आहोत.
नवी मुंबई जिल्हा कार्यकारिणी आणि सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक इथं बोलावलेली होती. लोकसभेच्या अनुषंगाने आपलं कार्यकारिणी कशी कार्यरत राहील, लोकांपर्यंत कसं पोहोचावं आणि हा दिलेला उमेदवार लोकसभेत कसा पाठवावा याकरिता त्यांच्याकडून सूचना दिल्या गेल्या. पहिल्यांदा इतिहासात असं झालेलं आहे की नाईक साहेबांच्या सूचनेला कुठलाही कार्यकर्ता सहमत झालेला नाही आहे. त्याचं कारणही तसंच आहे. लोकसभेच्या अनुषंगाने मगाशीच मॅडमने गणित सांगितलं, संपूर्ण लोकसभेत हा इतिहास होता की ही भाज भारतीय जनता पार्टीची लोकसभेची सीट होती. दिघे साहेबांनी तेव्हा गणित दाखवलेलं की आमदार किंवा त्यांचे असलेले नगरसेवक हे गणित दाखवून शेवटचे खासदार भाजपचे राम कापसे, त्यानंतर सेनेकडे ही सीट वर्ग झाली होती. याच गणिताच्या अनुषंगाने आजचं गणित पाहिलं तर तेच गणित मांडल्यानंतर चार आमदार म्हणजे तीन भाजपचे आणि एक अपक्ष आमच्या गीता जैन मॅडम, भरपूर अशा शे दीडशे नगरसेवकांचा गठ्ठा, त्यानंतर इतर सर्व कार्यकारिणी पाहता ही सीट शंभर टक्के आमच्या अनुषंगाने भाजप भारतीय जनता पार्टीकरिता देण्याच्या अनुषंगाने योग्य होतं. त्यातल्या त्यात अनुभव संपन्न असलेला उमेदवार या नवी मुंबई नाही तर संपूर्ण लोकसभेच्या विकासाकरिता मीरा भाईंदर असेल, ठाणा असेल आणि हे नवी मुंबई शहर असेल, अशाकरिता संजीव नाईक साहेब एक उमेदवार अनुभवी, ज्याने मागील टर्ममध्ये लोकसभेत आपल्या कामाची छाप पडलेली होती आणि त्या अनुषंगाने उमेदवारी जाहीर करताना कोणातरी हट्ट बाळगण्यासाठी पक्षश्रेष्ठींवर किंवा पक्षश्रेष्ठींसमोर चुकीच्या पद्धतीने मांडणी झाली असावी, त्यामुळे हा निर्णय कुठेतरी योग्य नाही. आणि अशा उमेदवाराच्या माध्यमातून शहराचा किंवा लोकसभेचा विकास साधणं, मोदीजींचे विचार, मोदीजींचा विचार, विकासाचा दूरदृष्टिकोन लोकांपर्यंत नेण्याकरिता कॅपेबल पर्सन तिथं आम्हाला देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे संजीव नाईक साहेबांची उमेदवारी आज आजच्या ठिकाणी म्हणजे उद्या फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. पक्षश्रेष्ठींनी हा निर्णय बदलावा आणि हा चुकीचा निर्णय कसा आहे हे आम्ही सगळ्यांनी राजीनाम्याच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नाईक साहेब किंवा संदीप नाईक साहेब हे आमच्या भूमिकेशी सहमत नाही आहेत, परंतु आम्ही पहिल्यांदा त्यांच्या विरोधात भूमिका घेत आहोत, कारण शेवटी लोकांच्यापर्यंत काम करत असताना तळागाळात आम्ही काम करतोय. लोकांची मानसिकता मोदी साहेबांना ओढ देण्याची आहे, परंतु भविष्यात मोदी साहेबांचे जे विकासाचे रथ, विकासाचे विचार घराघरांपर्यंत पोहोचवण्याकरिता तसा कॅपेबल माणूससुद्धा इथं गरजेचा आहे आणि त्यामुळं कुठेतरी चुकीचा उमेदवार घेऊन आम्ही लोकांपुढे जाऊ शकत नाही, म्हणून आज आम्ही हे राजीनामा सत्र इथं केलेलं आहे. संजीव नाईक साहेबांची उमेदवारी डिक्लेअर केली आहे. ही लोकसभेची चारशे पारची जी घोषणा आहे ती अंतिमतः पूर्णत्वास चारशेमधला हा खासदारसुद्धा असेल, ही आमची भूमिका आम्हाला पक्षश्रेष्ठींपर्यंत ठेवायची आहे. आणि आदरणीय साहेब नाईक साहेबांचा संयम तो त्यांच्यापर्यंत, शिस्त त्यांच्यापर्यंत, आम्हाला रिस्पेक्ट त्यांचा आहे, परंतु भारतीय जनता पार्टीशी लॉयल असलेला प्रत्येक कार्यकर्ता आज ह्याच भूमिकेतून इथं आपलं मन मांडतोय की आम्ही योग्य नेतृत्वाच्या पाठी म्हणजे योग्य माणसाकरिता मत मागायला झटू, चुकीच्या माणसासाठी मत मागणार नाही. त्यामुळे हा उमेदवार कसा चुकीचा आहे हे सांगण्याच्या दृष्टिकोनातून आमचे राजीनामे आहेत. आणि योग्य उमेदवार असताना सुद्धा, अनुभव संपन्न उमेदवार असताना सुद्धा कशा पद्धतीनं म्हणजे हा उमेदवार देऊन एक प्रकारे भारतीय जनता पार्टी या लोकसभेतून नेस्तनाबूत करण्याचा तर डाव नाही ना, अशी शंका आमच्या सगळ्यांच्या मनात आहे. आणि त्यामुळे आज आम्ही सगळा राजीनामा सत्र राबवलेला आहे. हे राजीनामे आज आमच्या प्रदेशाध्यक्षांकडे सुपूर्त करणार आहोत आणि आमचा आवाज बुलंद तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. उमेदवार बदलला तर निश्चितपणे संजीव नाईक साहेबांच्या माध्यमातून योग्य व्यक्ती आम्ही रा-, लोकसभेत पाठवू, अन्यथा उमेदवार नाही बदलला तर आम्ही चुकीच्या माणसाकरिता मतं मागायला लोकांपुढे जाणार नाही, ही आमची भूमिका या आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो.
संपूर्ण भारतामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्वच घटक पक्ष हे संपूर्ण देशामध्ये कामाला लागले. ही गोष्ट खरी आहे की ठाणे लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य असल्यामुळे भारतीय जनता पार्टीला हा मतदारसंघ मिळावा ही कार्यकर्त्यांची मागणी होती आणि कार्यकर्त्यांची मागणी असणं, उमेदवारांची इच्छा असणं हे रास्त आहे. परंतु एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्वच घटक पक्षानं एक दिलानं आपल्या उमेदवाराकरता काम केलं पाहिजे आणि त्याच अनुषंगानं काल साधारणतः साडेदहाच्या आसपास मीडियाच्या माध्यमातून ठाणे लोकसभा ही सीट शिवसेना एकनाथ शिंदे गटाला मिळाली आणि नरेश म्हस्के हे उमेदवार म्हणून जाहीर झाले. माझ्या त्यानंतरच्या चार बैठका नवी मुंबईमधील विविध विविध विभागांमध्ये होत्या. त्या शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष त्यांच्या या बैठकांमध्ये महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि त्याचबरोबर आता नव्यानं घोषित झालेला उमेदवार हा जरी भारतीय जनता पार्टीचा नसला तरी आपल्या सर्व घटक पक्षांना म्हणजे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवारांची आणि त्याचबरोबर रासप आणि आता मनसेनी देखील या महायुतीला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे आताच्या परिस्थितीमध्ये ज्या मतदारसंघामध्ये त्या त्या पक्षाचे उमेदवार आले त्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि ज्या कार्यकर्त्यांची ज्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्या पक्षाला मिळू शकलं नाही त्यामध्ये थोडीशी नाराजी ही स्वाभाविक आहे. परंतु हा एक दिवस आपण त्याबद्दलचं दुःख जरी व्यक्त केलं तरी पुन्हा महाराष्ट्रामधून अठ्ठेचाळीसपैकी किमान पंचेचाळीस जागा निवडून आणण्याकरता आणि देशामध्ये पुन्हा तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता आपल्याला जर चारशे पार जायचं असेल तर एक आणि एक जागा आपल्याकरता महत्त्वाची आहे आणि त्याच पद्धतीनं नवी मुंबईमध्ये देखील काम व्हावं अशा प्रकारचं आवाहन आदरणीय गणेशजी नाईक साहेब असतील, संजीवजी नाईक असतील किंबहुना मी नवी मुंबई जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून सर्व कार्यकर्त्यांना केलं आहे.
सर, उमेदवार
नरेश म्हस्के बोलतात की आज जे वातावरण पाहायला मिळत आहे नवी मुंबईमध्ये, उद्या ते बदललेलं असेल. सर्व महायुतीचे जे कार्यकर्ते आहे एकत्र येऊन आम्ही काम करून नरेश म्हस्के यांना पाठिंबा दर्शवतील. या संदर्भात आपलं काही बोलणं झालं का नाईक फॅमिलीकडून?
नाही, काही गोष्टी कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांची नाराजी ही आम्हाला अपेक्षित होती, परंतु ज्यावेळेस आम्ही कार्यकर्त्यांना आव्हान केलं की आता एक दिलानं आपल्याला शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्याकरता काम करायचं आहे आणि तेव्हा अनपेक्षित अशा काही कार्यकर्त्यांनी आपली मन मतं व्यक्त केली आणि त्या गोष्टींमधल्या काही गोष्टींची दखल नक्कीच माझ्या स्तरावर आणि पक्षस्तरावर घेतली जातील. भूतकाळामध्ये जे काही नवी मुंबईतल्या शिवसेनेतील घटकांनी केलेले जे काही वाक्य आहेत किंवा घेतलेला प्रेस कॉन्फरन्स आहेत त्याचं थोडंसं नाराजीचं सूर किंबहुना त्याबद्दल नाराजी ही कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. परंतु कोणतीही नाराजी असते ही आताच्या देशामधील संपूर्ण देशामधील परिस्थिती आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता कोणतीही गोष्ट किंवा कोणतीही नाराजी त्यापेक्षा मोठी असू शकत नाही. त्यामुळे आताच्या स्तरावर संपूर्ण कार्यकर्त्यांशी पुन्हा भेट घेऊन काही गोष्टी आमच्या स्तरावर, काही गोष्टी पक्षश्रेष्ठींच्या स्तरावर हा नक्कीच कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी संपूर्ण त्यांच्या असलेल्या समस्या सोडून पुन्हा एकदा एका जोमानं महायुतीच्या उमेदवाराकरता संपूर्ण नवी मुंबईतील सर्वच कार्यकर्ते कामाला लागतील असा माझा विश्वास आहे.
सर, आज एकंदरीत
जिल्हाध्यक्ष उद्या उमेदवारी.
आज संपूर्ण कार्यकर्त्यांची बैठकच त्याकरता होती की आपल्याला अपेक्षित होतं, परंतु आपल्याला अपेक्षित असलेल्या सर्वच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नसतात. त्यामुळे ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा उमेदवाराला तिकीट मिळतं त्या ठिकाणी आनंद असतो, ज्या ठिकाणी मिळत नाही त्या ठिकाणी दुःख असतंच. परंतु अशी जरी परिस्थिती असली तरी तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता सर्वांनी एक दिलानं कामाला लागलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही काम कराल का हा प्रश्नच मूळतः चुकीचा आहे. संपूर्ण कार्यकर्त्यांनी काम करावं, एक दिलानं करावं. फक्त कार्यकर्त्यांनी नाही तर नागरिकांच्या मनामध्ये देखील सकारात्मकता निर्माण करायची. आणि जरी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नसला तरी पण महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याकरता या बैठका झालेल्या आहेत. आणि नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये जी काही कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची नाराजी आहे, काही आमच्या स्तरावर, काही पक्षश्रेष्ठींच्या स्तरावर, नक्कीच त्या सोडून पुन्हा आम्ही जोमानं सर्वजण कामाला लागू.
कार्यकर्त्यांची.
सर, आज बैठक ही बोलवण्यात आली होती ती नरेश.
नाही बघा की आज संपूर्ण देशामध्ये किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कोणी सगळे वरिष्ठ नेते आहेत त्या सर्वांच्या स्टेटमेंट्समध्ये किंवा त्यांच्या वक्तव्यामध्ये एक वाक्यता आपल्याला बघायला मिळते. मग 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 ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असो, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपमुख्यमंत्री आणि नेते अजितदादा पवार असो, यांनी जेव्हा केव्हा त्यांना पत्रकारांनी विचारलं आहे किंवा वैयक्तिक मत म्हणून कोणी व्यक्त केलं नाही, सर्वांनीच महायुतीच्या अनुषंगानं आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे अशा प्रकारची वक्तव्य आजवर केली आहेत. परंतु ही गोष्ट खरी आहे की ह्या साधारणतः महिन्याभराच्या कालखंडामध्ये नवी मुंबईमधल्या काही नेत्यांनी जी जाहीर वक्तव्य केली की आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करणार नाही, आम्ही अमुक फलाना व्यक्तीचं काम करणार नाही, ही त्याला विसंगती देणारं होतं आणि त्याच्यामुळेच काही ठिकाणी आज कार्यकर्त्यांचा बांध फुटलेला या ठिकाणी बघायला मिळतो. जेव्हा आम्ही प्रामाणिकपणे या संपूर्ण या वर्षभरामध्ये महायुतीचं काम केलं आणि जो कोणता उमेदवार येईल त्या उमेदवाराकरता आम्ही सर्वजण मिळून काम करू, तेव्हा एखाद्या पक्षानं घेतलेली भूमिका ही आता पक्षाचा उमेदवार बदलला त्यामुळे ती त्यांचं मत आणि मग आता आमच्यावर हा अन्याय नाही का अशा प्रकारची भूमिका कार्यकर्त्यांची होती. परंतु त्यांचा जो काही त्यांची नाराजी आहे ती नाराजी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. एका व्यक्तीचं स्टेटमेंट्स हे पक्षाचं किंवा महायुतीचं स्टेटमेंट नसू शकतं, त्यामुळे आमच्या स्तरावर आणि नंतर मग वरिष्ठांच्या स्तरावर या कार्यकर्त्यांची समजूत काढून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान बनवण्याकरता आम्ही सर्व नवी मुंबईमधले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी प्रयत्नांची पराकाष्ठा करू आणि आजवरचे सर्वच रेकॉर्ड आम्ही मोडू असा विश्वास व्यक्त करतो.
आता ही सतरा अठरा दिवसाचा कालखंड राहिलाय. आपल्याला मोदीजींनाच पंतप्रधान बनवायचे, म्हणजे संजीव नायकांनी आग्रह धरला, अबकी बार चारसो पार आणि फिर एक बार मोदी सरकार. ते मोदी सरकार मोदीजींना त्या ठिकाणी मोठेपणा मिळण्यासाठी नाही, देशाच्या अनुषंगानं जगामध्ये भारताची एकूण शक्ती, सकारात्मक पॉझिटिव्ह स्ट्रेंथ, ज्या शक्तीचा दुबळ्या लोकांना, घाबरलेल्या लोकांना उपयोग व्हावा जीवन जगण्याकरता, या उद्दिष्टाने हे सगळं यज्ञ पेटवलेलं आहे.
VikasNama, Navi Mumbai.